नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण मापन हा घटक पाहणार आहोत. आपण बघा, किलोचं हेक्टो करताना, डेका करताना, ग्रॅम करताना, लिटर, मीटर, डेसी, सेंटी आणि मिली ह्या गोष्टी कन्व्हर्शन करताना आपण काय होतं, खूप अडचणी येतात. तर आपल्याला एकदम सोपी ट्रिक आहे. आपण जर डावीकडून उजवीकडे जात असतो तर आपल्याला काय करायचं, दहानं प्रत्येक ह्याला काय करायचं, गुणवायचं. त्याचप्रमाणे आपण उजवीकडून डावीकडे जात असतो तर त्यावेळेस आपला दहाने भागवायचे. तर आपण एक उदाहरण घेतले आपण पाच किलो. आता पाच किलो तर आपल्याला माहित आहे प्रत्येक ह्याला काय करायचं, आपला दहानं गुणवायचं. बघा पाच किलो, पाच गुणिले दहा किती आले तर पन्नास आले. त्यानंतर बघा पुढच्या ह्याच्यामध्ये हेक्टो करताना पन्नास गुणिले दहा पाचशे आले. त्याचनंतर आपल्याला ग्रॅम, लिटर आणि मीटर करताना पाचशे गुणिले दहा किती आले, पाच हजार आले. त्यानंतर बघा डेसी करताना आपल्याला पाच हजार गुणिले दहा किती आली तर पन्नास हजार आले. त्याचप्रमाणे पन्नास हजार गुणिले दहा पाच लाख आली. त्याचप्रमाणे मिलीमीटर करताना पाच लाख गुणिले दहा इथं आले पन्नास लाख आले. म्हणजे आपण पाच किलोचे मिली मिलीमीटर मिली मिलीग्राम करताना किती आलं आपल्याकडं, पन्नास लाख आलं. एकदम सोपी पद्धत आहे. आपल्याला फक्त काय करायचंय, ह्या दहानं काय करायचंय, प्रत्येक ह्याला गुणवायचंय आणि त्यानंतर काय होती पुढची संख्या आपल्याला लगेच कळते. त्याचप्रमाणे आपण काय करू आता, मिलीकडून ज्याप्रमाणे आपण किलोकडून आपण मिलीकडे गेलो त्याचप्रमाणे आपण काय करू, मिलीकडून किलोकडे येतो. तर बघा आपण काय केलं, उदाहरणाला दहा मिली घेतलं. दहा मिली आपल्याला माहिती आहे इकडे इकडून इकडं म्हणजे उजवीकडून डावीकडे जाताना आपल्याला काय करायचं, प्रत्येक संख्येला काय करायचं, दहानं भागवायचं. आपण दहा मिली घेतलं, दहा मिलीला काय केलं आपण, दहा मिलीला दहा मी दहानं काय केलं भागवलं, आपलं काय आलं एक सेंटी आलं. त्याचप्रमाणे आपलं काय आला एक से एक सेंटीला दहानं भागवलं तर आपला शून्य पॉईंट एक आलं डेसी. त्याचप्रमाणे आपला ग्रॅम, लिटर आणि मीटर करताना आपण आपल्याकडे काय आलं शून्य शून्य दशांश एक आलं होतं, त्याला आपण काय केलं दहानं भागवलं तर आपलं किती आलं शून्य दशांश शून्य एक आलं. त्याचप्रमाणे शून्य दशांश शून्य एक एकला काय केलं आपण दहा दहाला दहानं भागवलं तर त्यावेळेस आपल्याला शून्य दशांश शून्य शून्य एक आलं. हे कशामध्ये आलं, डेकामध्ये आलं. त्याचप्रमाणे आपला हेक्टो करताना दहानं काय करायची तर आपला जे डेकामध्ये आलं तर त्याला काय करा, दहानं काय करा आपला भागवायचंय. तर शून्य दशांश शून्य एक शून्य दशांश शून्य शून्य एक ला दहाने भागवलं तर त्यामध्ये हेक्टोमध्ये आलं बघा शून्य दशांश शून्य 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 एक आलं. तर आपला किलोमध्ये करताना आपला दहा मिलीचं एक किलो करत असताना तर आपला डेकामध्ये किती आलं शून्य दशा शून्य दशांश शून्य शून्य एक शून्य एक आलं. त्यालाच आपल्याला काय करायचं, दहानं भागवायचं. यामध्ये बघा इथं आपलं एक किलो मध्ये आलं शून्य दशांश शून्य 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 एक. अशा प्रकारे हे आपण घटक आपण जर अभ्यासला नाही, ही ट्रिक लक्षात ठेवली तर आपल्याला कायमस्वरूपी लक्षात राहू शकते. आपण कोणताही हे किलोचं डेसी करू शकतो, डेकाचं सेंटी करू शकतो. अशा प्रकारे हा घटक आहे. तुम्ही जर चांगल्या प्रकारे जर हे ही ट्रिक लक्षात ठेवली तर तुम्हाला कायमस्वरूपी लक्षात राहील आणि ह्या अडचणीपासून तुम्हाला ह्या समस्यापासून तुम्हाला काय होईल, मोकळीक मिळेल. अशा प्रकारे हा आपला मापन हा घटक आहे. आणि धन्यवाद.